नमस्कार, मिशन नवोदय उपक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. बघा, ह्या वर्षी नव्यानेच हा नवीन घटक ह्या अभ्यासक्रमामध्ये ॲड झाला आहे, कोनाचे प्रकार व त्याचे उपयोजन. मागच्या वर्षापर्यंत हा घटक नव्हता, पण ह्या वर्षी नव्याने सुरू ॲड झालेला आहे, त्यामुळे त्याची आपण ओळख करून घेऊया. बघा, कोनांची ओळख. एकमेकांना मिळणाऱ्या दोन रेषाखंडांनी कोन तयार होतो. एकमेकांना मिळणाऱ्या म्हणजे त्यांचा ओरिजिन एक असतो. हां, आता बघा, क्यू हा सामायिक बिंदूतून निघणाऱ्या, बघा क्यू पी आणि क्यू आर या दोन रेषाखंडांमिळून कोन तयार झाला. आता कोनाचे घटक काय आहेत बघा, क्यू आर आणि क्यू पी हे कोनाच्या बाजू आहेत, त्यांना भुजाही म्हणतात. आणि ओ क्यू हा यास कोनाचा शिरोबिंदू म्हणतात. बघा, शिरोबिंदू एवढंच आहे त्या घटकातलं. त्यानंतर कोनाचे नाव, कोनाचे नाव कसं टाक ठेवतात, या कोनाचं नाव कोन पी क्यू आर या पद्धतीने वाचायचा. कोन आर क्यू पी असे नाव वाचता येईल. आणि कोन या शब्दासाठी हां हे चिन्ह कोणासारखंच हे चिन्ह वापरतात. या चिन्हाचा उपयोग करून कोन पी क्यू आर किंवा कोन आर क्यू पी या पद्धतीने तुम्ही लिहू शकता हे शॉर्टकटमध्ये. बघा, आणि कोन मोजण्यासाठीचं जे मापक आहे, जे साधन आहे ते म्हणजेच कोन मापक. कोन मापक या साधनाचा उपयोग दिलेला कोन मोजण्यासाठी किंवा दिलेल्या कोनाचे माप करण्यासाठी करतात. कोनाचे एकक हे अंश हे आहे. तीस अंश याचे वाचन तीस अंश असे करतात. कोन मापकच्या सहाय्याने आपण कोन मोजू शकतो. या ठिकाणी कोन मापनाचा केंद्रबिंदू हा आहे, आतील पट्टी बाहेरील पट्टी तुम्ही अभ्यासू शकता. ठीक आहे. त्यानंतर कोनाचे प्रकार, आपण कोनाचे प्रकार समजून घेऊया. एक, शून्य कोन. ज्या कोनाचं माप शून्य अंश असतो त्याला शून्य कोन म्हणतात. म्हणजे त्याचा दोन्ही शून्य कोन ज्याचा कोन शून्य अंश आहे. लघु कोन, लघु म्हणजे लहान, कोणापेक्षा नव्वदपेक्षा, नव्वदपेक्षा शून्यपेक्षा जास्त आणि नव्वदपेक्षा लहान असा लघु कोन. त्यानंतर काटकोन, त्यानंतर काटकोन आहे. काटकोन म्हणजे काय, ज्या कोनाचं माप नव्वद अंश, ज्या कोनाचं माप नव्वद अंश असतो त्याला काटकोन म्हणतात. आणि काटकोन हे चिन्ह बघा ह्या इथं दाखवलं या पद्धतीनेच आपण हे दाखवतो काटकोन. त्यानंतर आहे पुढचं आहे त्यानंतर विशाल कोन. विशाल कोन म्हणजेच ज्या कोनाचं माप नव्वद अंशापेक्षा जास्त पण एकशे ऐंशीपेक्षा कमी, एकशे ऐंशीपेक्षा कमी त्यांना विशाल कोन असे म्हणतात. पाचवा आहे सरळ कोन. सरळ कोन म्हणजे ज्या कोनाचं माप एकशे ऐंशी मापाच्या कोनाला सरळ कोन असे म्हणतात. बघा, सरळ रेषा त्यातनं एक एकशे ऐंशी अंशाचा माप तयार होतो त्याला सरळ कोन म्हणतात. आता सहावा आहे प्रविशाल कोन. प्रविशाल कोन ज्या कोनाचे माप एकशे ऐंशीपेक्षा जास्त परंतु तीनशे साठपेक्षा कमी म्हणजेच त्याला प्रविशाल कोन म्हणतात. प्र म्हणजे प्रचंड मोठा असा विशाल कोन, एकशे ऐंशीपेक्षा जास्त आणि तीनशे साठपेक्षा कमी. ठीक आहे. आता पूर्ण कोन, पूर्ण कोन म्हणजेच पूर्ण कोन म्हणजे तीनशे साठ मापाच्या कोनाला पूर्ण कोन असे म्हणतात. म्हणजे पूर्ण कोन, पूर्ण तीनशे साठ अंश त्याला पूर्ण कोन म्हणतात. बघा, आतापर्यंत आपण कोनाचे प्रकार बघितले. शून्य कोन म्हणजे ज्याचा अंश शून्य कोन ज्याचा अंश शून्य अंश असतो, लघु कोन ज्याचा अंश शून्यपेक्षा जास्त आणि नव्वदपेक्षा कमी, काटकोन ज्याचा अंश नव्वद असतो असं काटकोन. त्यानंतर विशाल कोन, विशाल कोन ज्याचा अंश ज्याचा अंश नव्वदपेक्षा जास्त आणि एकशे ऐंशीपेक्षा कमी त्याला विशाल कोन म्हणतात. त्यानंतर सरळ कोन म्हणजे एकशे ऐंशी अंशाचं माप त्याला सरळ कोन. प्रविशाल कोन एकशे ऐंशीपेक्षा जास्त आणि तीनशे साठपेक्षा कमी, एवढं लक्षात ठेवा. पूर्ण कोन म्हणजे तीनशे साठ अंश. अशा पद्धतीने कोनाचे सात प्रकार पडतात, ते लक्षात ठेवा, बाकी याच्यात काही नाही. त्यानंतर पुढचं आहे कोनाचं उपयोजन. दोन रेषाखंड किंवा किरण यांच्यामधील फिरण्याचं प्रमाण, फिरण्याचं प्रमाण बघा, हां, आरंभस्थिती आणि अंतिम स्थिती, आरंभस्थिती आणि अंतिम स्थिती हे महत्त्वाचं आहे. इथून फिरतो इकडे येतो. मग यासाठी दरवाजे, खुर्च्या इत्यादी तयार करताना सुतार कोनाचा अचूक मापाचा उपयोग करतात. इमारती, पूल यासारख्या वास्तू बांधताना इंजिनियर, आर्किटेक्ट कोनाचा उपयोग करतात. कोन आपल्या दैनंदिन जीवनात महत्त्वाची भूमिका बजावतात. बऱ्याच ठिकाणी कोनाचा खूप महत्त्वाचा यूज उपयोग केला जातो, म्हणून ते दैनंदिन व्यवहारात त्याचा उपयोग होतो. बस एवढेच महत्त्वाचे मुद्दे आहेत. खूप काही अवघड घटक नाही आहे, खूप सोपा घटक आहे. आणि निश्चितच तुम्हाला फक्त कोनाचे प्रकार आणि त्यांचं माप एवढं लक्षात ठेवा, बाकी काही लक्षात ठेवण्याची गरज नाही. तुम्हाला हा व्हिडिओ I आवडलाच असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.